डॉक्टर मानेज डेंटल क्लिनिक गेली सतरा वर्षांपासून दातांच्या उपचारांसाठी मावळ तालुक्यातील हजारो रुग्णांनी विश्वास ठेवलेले एक विश्वसनीय ठिकाण म्हणजे मारुती मंदिर चौक, तळेगाव दाभाडे येथील डॉक्टर वर्षा माने आणि डॉक्टर प्रवीण माने यांचे डॉक्टर मानेज डेंटल क्लिनिक. दातांविषयक उपचारांच्या सर्व अत्याधुनिक सोयी सुविधांनी सुसज्ज असा दातांचा दवाखाना इथे आहे. दहा एक्सपर्ट एम डी एस डॉक्टर्सची टीम. उपलब्ध सुविधा: डेंटल इम्प्लांट, फिक्स कवळी, अक्कलदाढ काढणे, dental aligners, digital X-ray, intraoral camera, digital impression scanner, smile designing, root canal treatment, orthodontic treatment, लहान मुलांच्या दातांवर उपचार, फिक्स दात बसवणे. आमचं ब्रीदवाक्य, "We care for your smile." पत्ता: डॉक्टर मानेज डेंटल क्लिनिक, मारुती मंदिर चौक, तळेगाव दाभाडे. अपॉइंटमेंटसाठी संपर्क बहात्तर शहात्तर अठ्ठावीस सत्तावीस बासष्ट.
शुक्रवार दिनांक चार ऑक्टोबर रोजी रोटरी क्लब ऑफ मावळतर्फे देहूरोड पोलीस स्टेशनला वॉटर कूलर प्रदान करण्यात आला. जनतेसाठी सदैव तत्पर असणाऱ्या पोलिसांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याच्या हेतूने रोटरी क्लब ऑफ मावळने पोलिसांना हा वॉटर कूलर दिल्याचे अध्यक्ष रोटरियन नितीनदादा घोटकुले यांनी बोलताना सांगितलं.
नमस्कार, मी नितीन विष्णू घोटकुले, अध्यक्ष, रोटरी क्लब ऑफ मावळ. आज आमच्या रोटरी क्लब मावळचे व्हाईस प्रेसिडेंट आणि पूर्ण टीम या ठिकाणी देहूरोड पोलीस स्टेशन या ठिकाणी या पोलीस बांधवांसाठी आपण हा वॉटर प्युरिफायर देत आहोत. खरं तर आम्ही रोटरी क्लब ऑफ मावळच्या माध्यमातून अ, बऱ्याच ठिकाणी गोरगरिबांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतो. त्या माध्यमातून आपण छत्रछाया असेल किंवा स्टडी बडी ॲप असेल, शाळेतील मुलांना सर्वांना ॲप वाटप केले. मॅडमच्या माध्यमातून आपण अ, जे शालेय विद्यार्थिनी असतात त्यासाठी त्यांचा गुड टच बॅड टचसाठी आपण सेमिनार घेतलं जातं. असे बरेच वेगवेगळे विविध उपक्रम आपण रोटरी क्लब ऑफ मावळच्या माध्यमातून करत आहोत आणि याच भावनेतून जे आपले पोलीस बांधव आहेत, हे देखील समाजासाठी तेवढंच रात्रंदिवस जागत असतात, कार्य करत असतात, तर त्यांच्यासाठी पण आपण काहीतरी देणं आहोत या भावनेतून आपण हा वॉटर प्युरिफायर देत आहोत. रोटरी क्लब हा सगळ्या सहकाऱ्यांच्या माध्यमातून चालतो आणि आजपर्यंत आमच्या इथून मागच्या सर्व कार्यकाळामध्ये सर्व रोटरी मेंबर्स हे हिरिरीने भाग घेतात. ते सर्व साम, दाम, दंड, आर्थिक आणि सर्वच बाबतीने मदत करतात आणि त्यामुळेच हे मोठे मोठे उपक्रम होऊ शकतात. त्यामुळे मी माझ्या या रोटरी क्लब ऑफ मावळच्या सर्व सभासदांचा पण मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. हरे कृष्णा.
या प्रकल्पासाठी अध्यक्ष रोटरियन नितीनदादा घोटकुले, उपाध्यक्ष Rotarian Reshma Phadtare, club mentor Rotarian Manoj Dhamale, माजी अध्यक्ष रोटेरियन ॲडव्होकेट दीपक चव्हाण यांचे विशेष सहकार्य लाभले. या प्रसंगी सदस्य रोटेरियन रुपेश चव्हाण, रोटेरियन विशाल चव्हाण, सागर गायकवाड, पोलीस स्टेशनचे पदाधिकारी व कर्मचारी आदी उपस्थित होते.